नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण हे डॉक्टर डाळिंब या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मी तुम्हाला कायम सांगत असतो की डाळिंबामध्ये खड्डे करू नका, खड्डे करून खतं टाकू नका. वरच्या वर जमिनीच्या लेवलला शेणखत वरच्या वर टाका आणि मग त्याच्यावर ड्रीपची नळी ठेवा. तुम्ही आज इथं बघू शकता शेतकऱ्यांनी कसं केलेलं आहे. हे वरच्या वर शेणखताचे ढीग लावलेले आहे. ही जमीन आहे, या जमिनीच्या वर तुम्ही बघू शकता हा शेणखताच ढेकण आहे. ही जमीन खालची पूर्ण बागामध्ये तुम्हाला तसंच दिसन. इथं बघा, प्रत्येक खड्ड्यावर खताच्या ढिगाऱ्यावर एक ड्रीप ठेवलेलं आहे आणि अशा पद्धतीनं हे नियोजन केलेलं आहे. पूर्ण भागामध्ये तसंच आहे, बघू शकता. याच्यामुळं काय होतं आहे की खड्डे केल्यामुळं खालची जमीन जमीन जमिनीतली मुळी कायम तुटत असते. ती तुटल्यामुळं तुमच्या जमिनीमध्ये निमॅटोड आणि रोगराईचं प्रमाण हे वाढत असतं. पण ह्या केसमध्ये काय होतं, ह्या केसमध्ये तुम्ही वरच्यावर शेणखत टाकतात, खाली जमीन ज मुळी ही जमिनीतून खाली वर येते ह्या खड्ड्यामध्ये आणि वापसा कंडिशन हवा पिते आणि हवा पिल्यामुळं तुमचं न्यूट्रिशन वायबिलिटी एकदम छान होती. खाली एरिएशन होतं, म्हणजे वापसा कंडिशन ॲरोबिक कंडिशन तयार होती इथं. आणि ॲरोबिक कंडिशन तयार झाली का इथं कंटिन्युअस चांगली हेल्दी मुळी तुमची खेळत असते. जरी तुमचा निमॅटोडचा जरी प्रॉब्लेम वाढला तर तुम्ही इथं वरच्यावर याच्यामध्ये काय निमॅटोडसाठी काही बॅक्टेरिया किंवा काही केमिकल टाकून आपण निमॅटोडला कंट्रोल करू शकतो. तर ही खूप छान मेथड आहे, तुम्ही बघू शकता अशा प्रकारे यांनी केलेलं आहे. तरी कायम मी माझ्या चॅनलवर शेतकऱ्यांना नवीन नवीन सांगायचा प्रयत्न करत असतो. हे चांगलं आहे. मी मागच्या व्हिडिओमध्ये पण बऱ्याच शेतकऱ्यांना सांगितलं होतं की तुम्ही खड्डे घेत नका जाऊ, वरच्या वर हा ढीग करत चला. हा ढीग अशा पद्धतीनं केलेला आहे, तुम्ही बघू शकता जमिनीपासून वर. खड्डे घेऊ नका, खड्डे घेतले तर आपली मुळी कायम तुटत राहणार आणि त्याच्यातून मरीच्या बुरशा किंवा निमॅटोड किंवा इतर बुरशांचं इन्फेक्शन आपल्या झाडाला होत राहणार आहे. तर सगळ्यांना ही कळकळीची विनंती आहे, किंवा विनंती म्हणण्यापेक्षा आपले जर बाग जर जास्त दिवस चालवायचे असतील तर सगळ्यांनी अशा पद्धतीनं खतं भरत चला आपल्या प्लॉटला, की फक्त वरच्यावर जमिनीच्या वरच्यावर टाकायचं, जे की जेणेकरून आपली मुळी ही ॲरोबिक कंडिशन म्हणजे ह्या अशी हवेमध्ये वर राहील आणि जे तुम्हाला ताण पण देता येतो आणि कमी पाण्यामध्ये तुम्हाला नियोजन व्यवस्थित करता येतं. डाळिंबाला तसंही कमीच पाणी लागतं. अशा प्रकारे हे छान नियोजन आहे तिथं केलेलं आहे. बघू शकता बाग पण खूप जुना आहे. धन्यवाद.